मराठी सिनेमा पुण्या मुंबईतच फिरतो असं म्हणणाऱ्या लोकांचं मला नेहमीच आश्चर्य वाटलंय. पुण्या मुंबईत माणसं राहत नाहीत का? त्यांच्या गोष्टी असू शकत नाहीत का? गोष्ट रिलेव्हंट असणं महत्त्वाचं नाही का? मग सैराट असो, मुंबई पुणे, कुठेतरी काहीतरी लोकांना भावतं, तो बरा सिनेमा. उत्तर हा क्षितिज पटवर्धन लिखित दिग्दर्शित सिनेमा याच रेलेव्हन्सीमुळे हृदयस्पर्शी बनतो. एका टीनेजर मुलाची आणि त्याच्या आईची ही गोष्ट अनेक पातळ्यांवर प्रेक्षकांना अंतर्मुख करते. निनाद उर्फ नन्या भालेराव हा आर्टिफिशियल इंटेलिजन्सचं शिक्षण घेतोय. त्याची आई उमा भालेराव ही रेडिओ निवेदक आहे. आईला निनादचा सहवास खूप हवाय आणि निनाद मात्र टिपिकल नवतरुणाप्रमाणे तिच्या प्रोटेक्टिव्ह कंट्रोलिंग वागण्याने वैतागलाय. त्याच्या मैत्रिणीला तिची आई कॉल करत नाही हे कळल्यावर तो तिला "you are so lucky" असं म्हणतो. उमाला आपल्या मुलाच्या सवयी माहीत आहेत आणि ती अतिशय समंजसपणे, खेळकरपणे हे सगळं व्यवधानं सांभाळत असते. निनाद आणि त्याच्या अख्ख्या वर्गाला प्रत्येकी फायनल प्रोजेक्ट सबमिट करायचा असतो. निनादची मैत्रीण क्षिप्रा, जिचा त्याच्यावर खूप जीव आहे, ती लोकांनी आपापली दुःख व्यथा मांडता येतील असं ॲप तयार करायचं असं म्हणते. निनाद तिला म्हणतो, अरे कोणालाही दुसऱ्याच्या दुःखात रस नसतो. निनादचा प्रोजेक्ट भन्नाट असतो. तो आपल्या आईचं आर्टिफिशियल इंटेलिजंट रोबोटिक मॉडेल तयार करणार असतो, ज्याचं नाव आहे अनमिस. म्हणजे माणूस नसल्यावर कोणी त्याला मिस करू नये म्हणून त्याला असं मॉडेल बनवायचं असतं, ज्यात त्या त्या व्यक्तीचा आवाज रेस्टोर्ड असेल, आठवणी असतील आणि तो रोबोट इतरांशी बोलताना त्या व्यक्तीच्या आवाजात बोलेल. आता या प्रोजेक्टसाठी म्हणून निनाद आपल्या आईबरोबर वेळ घालवण्याचं ठरवतोय, पण उमाला काही कारणांमुळे कोकणात जावं लागतंय आणि कथा थोडीशी वेगळ्या वळणावर जाते. उत्तरमध्ये मेलोड्रामाच्या अनेक संधी असूनही पटवर्धन यांनी मेलोड्रामा टाळलाय. उलट काही वेळ चित्रपट अतिशय रुक्ष टोन घेऊन चालतोय, त्यामुळे काहींना हा भाग कंटाळवाणा वाटण्याची शक्यता आहे. पण चित्रपट हा निनादच्या पॉईंट ऑफ व्ह्यूने बघायचा आहे आणि निनाद हा फार इमोशनल मुलगा नाही आहे. त्याला नात्यांची जबाबदारी नको आहे, त्याला त्याच्या भावनिक जगात कोणी आलेलं नको आहे, अगदी आईसुद्धा. आईबद्दल त्याला सूक्ष्म अढी आहे, त्याच्या शिक्षकांबद्दलसुद्धा. थोडक्यात he is not a happy child. त्याला आधार देऊ बघणाऱ्या क्षिप्राला तो दूर करतोय. तू आता निघून जा असंही तो म्हणतोय. त्याने त्याचा परीघ ठरवलाय. प्रेक्षक निनादच्या पॉईंट ऑफ व्ह्यूने गोष्ट बघतायत, पण आपण निनादसारखे तितके रिझर्व नसू तर आपल्याला याचं हे काय चाललंय असं वाटत राहतं. आणि दुसरं म्हणजे कथानक काय सांगू पाहतंय याचा अंदाज आपण पूर्वार्धात लावतो आणि त्याप्रमाणे गोष्टी प्रेडिक्ट करतो. ते होत नाही. असंही वाटू शकतं की नेमकं काय चालू आहे पडद्यावर, दिग्दर्शक काय सांगू पाहतोय. चित्रपट मात्र आपल्या गतीनं उलगडत जातो. निनादचे कॉम्प्लेक्सेस त्याचं आईला गृहीत धरणं, नंतर समजून घेणं हा आलेख फार तरल रीतीने असा मांडलेला आहे. उत्तरची सगळ्यात बळकट बाजू आहे अभिनय बेर्डे. हल्लीच अभिनयने आपल्याला दशावतारमध्ये खलनायकी भूमिकेत अभिनय दिसला होता. ते काम त्याने उत्तम केलं असलं तरी त्याने खलनायकाकडे अजिबात वळू नये. निनाद भालेराव ही एक ड्रीम भूमिका आहे. अतिशय उत्तमरित्या लिहिलेलं हे पात्र अभिनयने तेवढ्याच समर्थपणे साकारलेलं आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे त्याचं चब्बी आणि गोड दिसणं. या त्रासिक हडनट मुलाचा आपल्याला राग न येता त्याच्याबद्दल जिव्हाळा वाटू लागतो. दिसण्यापलीकडे अभिनयने सहज सुंदर अकृत्रिम काम केलेलं आहे. चित्रपटाचा बराचसा भाग त्याने अक्षरशः आपल्या खांद्यावर उचलला आहे. दुसरी महत्त्वाची भूमिका आईची. Renuka Shahane यांनी एक ॲट इज हे काम केलेलं आहे. आईचा मिश्किलपणा, दटावणं, काळजी घेणं, मुलाच्या प्रेमासाठी संवादासाठी हळवं होणं हे इतक्या अप्रतिमरित्या साकारले की मुलापासून वेगळं होऊन ही बाई कशी राहील याची काळजी प्रेक्षकांना वाटते. ऋता दुर्गुळेने क्षिप्राची छोटीशी भूमिका केली आहे आणि ती का केली एवढी छोटीशी भूमिका हा प्रश्न आपल्याला पडतो. काम चांगलं आहे पण स्क्रीन टाईम कमी आहे. निर्मिती सावंत छोट्याशा भूमिकेत मन जिंकून जातात, गळ्यात आवंढा आणतात. बाकी छायाचित्रण, संकलन, संगीत, इतर तांत्रिक बाबींवर चित्रपट सरसच आहे. आई आणि मुलाने एकत्र बघावा असा हा हृदयस्पर्शी सिनेमा झाला आहे आणि याचं नाव आहे खरं तर उत्तरऐवजी आई प्लीज असं असायला हवं होतं. मंडळी, तुमचं मत काय आहे कमेंटमध्ये नक्की लिहा.